देशमुखांवरचा हल्ला हा सलीम जावेदची स्टोरी, फडणवीस अनिल देशमुखांच्या हल्ल्यामध्ये तथ्य नाही असंही फडणवीसांनी म्हटलंय. दहा किलोचा दगड फेकूनही गाडीला स्क्रॅच नाही असा सवालही Devendra Fadnavis आंनी उपस्थित केलाय.
अनिल देशमुखांनी अनिल देशमुखांनी सातत्याने या ठिकाणी जसं हिंदी पिक्चरमध्ये सलीम जावेदांच्या स्टोऱ्या या अतिशय पॉप्युलर होत्या, तशा सलीम जावेदच्या स्टोऱ्या चालू केलेल्या आहेत. पहिले तसंच पुस्तक काढलं, त्या पुस्तकाची पोल उघडली, आता असाच हमला हा ते दाखवत आहेत. मला असं वाटतं आज पोलीस आयुक्तांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आयजींनी जी घेतली, मी ती प्रेस कॉन्फरन्स आत्ता बघितलेली आहे. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अतिशय क्लिअर कट इथलं सगळं पिक्चर आलेलं आहे. आणि आता प्रश्न हे निर्माण झाले आहेत, दहा किलोचा गोटा हा जर विंडशील्डवर मारला, विंडशील्ड तुटली का नाही? दहा किलोचा गोटा पडला तर साधी बोनेटला स्क्रॅच देखील का आली नाही?